सदलगा शहरातील उच्च प्राथमिक विद्यालयातील सौ. रोहिणी शिंगे यांचा निरोप समारंभ व मीनाक्षी ढवळे यांचा स्वागत असा दुहेरी समारंभ आज प्रशालेत संपन्न. सदलगा शहरातील कोयंपू शालेय संकुलातील उच्च मराठी प्राथमिक शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ. रोहिणी शिंगे यांची अन्यत्र बदली झाल्याने त्यांना आज शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर प्रशालेत त्यांच्या जागी नव्याने हजर होत असलेल्या सौ. मीनाक्षी ढवळे यांचं स्वागत समारंभही यावेळी शालेय समितीच्या वतीने करण्यात आला. नुकतेच प्रशालेत हजर झालेले मुख्याध्यापक श्री बाळासाहेब बलवान यांचाही सत्कार स्थानिक शालेय आजी माजी विद्यार्थिनींनी केला. या प्रसंगी सौ. शिंगे मॅडम यांनी प्रशालेला दूरदर्शन संच भेट म्हणून दिला. या दूरदर्शन संचाचा शालेय अभ्यासक्रमामध्ये व अध्यापनामध्ये उपयोग होईल असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय मुंडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब बलवान सर, SDMC अध्यक्ष दिलीप करंगळे, शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मालगोंडा पाटील, गिरीश अडखे, रवी नाईक, राजू अमृत समनावर, गीता कुंभार, सौ. शास्त्री मॅडम, सौ. वाली, सौ. SB Patil इत्यादी मान्यवरांसह अनेक विद्यार्थिनी, पालक व आजी माजी विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
विशेष करून सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा, या शाळेकरिता शिंगे मॅडम यांचा निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आजपर्यंत शिंगे मॅडमांनी जे मुलांना शैक्षणिकदृष्ट्या जे शिक्षण दिले, गुणवत्तायुक्त शिक्षण जे दिलेलं आहे, ते शिक्षणाचं तर वसं आपण या ठिकाणी म्हणजे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात जे अश्रू आले ते आपण रूपातून पाहिलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन या ठिकाणी दातृत्व काय असतं हे शिंगे मॅडमांनी दाखवून दिलं आहे की स्वखर्चाने स्वतःच्या हिताने त्यांनी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एक TV संच उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थी, पालक तसेच सहकारी व शालेय SDMC सदस्य यांच्या वतीने व सदलगा शहरातील सर्व शिक्षणप्रेमींच्या वतीने आभार मानतो.